नाष्टा सेंटर सारखा उपमा आणि तोही घरच्या घरी कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. आता योग्य पद्धत, अचूक प्रमाणासह उपमा कसा बनवायचा यावर सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीने सविस्तर आजचा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओला पटकन लाईक करा आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. तर चला आता आपण वळूयात आपल्या आजच्या रेसिपीकडे. नाष्टा सेंटर सारखा उपमा तोही घरच्या घरी कसा बनवायचा चला बघूयात.
गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 वाट्या रवा घालूयात. आता मंद ते मध्यम आचेवर हा रवा कोरडाच भाजून घेऊयात. तुम्हाला जर मौसूद उपमा बनवायचा असेल तर बारीक रवा वापरायचा आणि तुम्हाला जर दाणेदार उपमा बनवायचा असेल तर जाड रवा वापरायचा. रवा अजिबात करपू द्यायचा नाही, रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकाल इथं आपण रवा व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. तर आता हा भाजलेला रवा एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता इथं कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे. आता हे तेल गरम झालं की यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे म्हणजे मग फोडणी खमंग बसते. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं घालूयात. जिरं व्यवस्थित फुललं की कढीपत्ता घालूयात. त्यानंतर 2 चमचे उडीद डाळ घालूयात आणि परतून घेऊयात. उडदाची डाळ घातल्यानंतर थोडंसं परतून घेतलं की आता 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालूयात. आता ही मिरचीसुद्धा व्यवस्थित परतून घेऊयात. मिरच्या व्यवस्थित परतून घेतल्या की आता यामध्ये अर्धी वाटी मटार घालूयात. आणि आता हा मटार व्यवस्थित परतून घेऊयात. मटार असा तेलावर परतून घेतला की म्हणजे मग पटकन शिजतो.
आता हा मटार व्यवस्थित परतून घेतला की 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालूयात. आता हा कांदा गुलाबी रंगावर परतून घेऊयात. हा उपमा बनवायला खूप सोपा आहे, पटकन बनतो आणि खूप चविष्ट लागतो, त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की बनवा, तुम्हालाही नक्की आवडेल. तर आता हा कांदा मंद ते मध्यम आचेवर व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता हा कांदा परतून घेतला की यामध्ये पाणी घालूयात. तर रव्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घालायचे, म्हणजे आपण इथं 2 वाट्या रवा घेतला होता, तर त्यासाठी आपल्याला इथं 4 वाट्या पाणी घालायचे. तर आता यामध्ये पाणी घालूयात. पाणी घातलं की आता यामध्ये 2 चमचे साखर घालूयात. अर्ध्या लिंबाचा रस घालूयात. चवीनुसार मीठ घालूयात. एकदा मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून घेतलं की गॅस मोठा करूयात आणि ह्याला एक उकळी काढून घेऊयात. आता उकळी आल्यावर गॅस कमी करूयात. आणि आता आपण भाजून घेतलेला रवा घालूयात. रवा घातला की पटकन ह्याला मिक्स करून घेऊयात. यामध्ये गुठळ्या होता कामा नयेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथं तुम्ही बघू शकाल हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की यावर एक झाकण घालूयात.
सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर एक झाकण घालूयात आणि मंद आचेवर 4 ते 5 मिनटं एक वाफ येऊ द्यावी. 4 ते 5 मिनिटानंतर यावरचं झाकण काढूयात. यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. आता गॅस बंद करूयात. एकदा मिक्स करून घेऊयात. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की सर्व करूयात. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. बारीक शेव घालूयात. तयार झाला मस्त असा नाष्टा सेंटरसारखा उपमा.
नाष्टा सेंटरसारखा उपमा बनवून तयार आहे. तुम्हाला जर मौसूद उपमा बनवायचा असेल तर बारीक रवा वापरावा आणि तुम्हाला जर दाणेदार उपमा बनवायचा असेल तर जाड रवा वापरायचा. तर इथं नाष्टा सेंटरसारखा उपमा बनवून तयार आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की उपमा बनवा आणि बनवल्यानंतर तो कसा झाला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्हाला आपल्या चॅनलवर अजून कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. चला लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.